काल दोन मार्च दोन हजार पंचवीसला यवतमाळ इथल्या सहकार सांस्कृतिक भवन आर्णी रोड इथे भारतीय विचार मंच विदर्भ प्रांत आणि संस्कृती संवर्धन मंडळ यवतमाळच्या वतीने अकराव्या विदर्भस्तरीय संत साहित्य संमेलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. ग्रंथदिंडी काढून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर संमेलनाच्या उद्घाटकीय सत्रात साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यवतमाळ इथल्या ख्यातनाम साहित्य प्राचार्य डॉक्टर रमाकांत कोलते, गुरुकुंज मोझरी आश्रमाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोधे, तर संमेलनाचे स्वागताध्यक्ष गोदावरी अर्बन मल्टीस्टेट सोसायटी नांदेडच्या व्यवस्थापकीय संचालक धनंजय तांबेकर, पद्मश्री पुरस्कारासाठी घोषणा झालेले सुप्रसिद्ध नैसर्गिक शेती तज्ज्ञ सुभाष शर्मा, ज्येष्ठ विचारवंत उपस्थित होते. तर पहिल्या सत्रात विदर्भीय संतांचे जीवन आणि कार्य या विषयावरील परिसंवादाचे प्राचार्य डॉक्टर शांताराम बुटे हे अध्यक्ष होते. तर प्राचार्य शलाका जोशी, प्राचार्य डॉक्टर रमेश जलतारे, अरविंद राठोड यांचे विचार देखील त्यांनी व्यक्त केले.
मी डॉक्टर रमाकांत कोलते. अकरावे विदर्भ संत साहित्य संमेलन या यवतमाळ नगरीमध्ये संपन्न होत आहे. याचं अध्यक्षपद मी या ठिकाणी भूषवित असून अध्यक्षपदावरून बोलत आहे. संत साहित्य संमेलनाच्या संदर्भामध्ये या निमित्तानं बोलताना मी अशा प्रकारचा आग्रह धरीन किंवा संतांनी जसं मानवापंथ हा देखील एक संत वाङ्मयाचाच भाग आहे. मानवापंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी हे देखील संतच होते आणि त्यांनी त्या काळामध्ये म्हणजे बाराव्या शतकामध्ये भाषेचा आग्रह धरला, म्हणजे आपल्या मातृभाषेचा आग्रह धरला, मराठी भाषेचा आग्रह धरला. कारण काय की आपण जर मराठीतून लिहिलं नाही, बोललं नाही तर सर्वसामान्य स समाजातला सर्वसामान्य माणूस, गरीब माणूस, अज्ञानी माणूस, त्याला भाषाच जर समजणार नाही तर त्यात व्यक्त झालेलं ज्ञान हे कसं समजेल? म्हणून त्यांनी आपल्या पंथामध्ये असा दंडकच घातला होता की जे लिहायचं ते म मराठीतून लिहा. चक्रधरे निरूपिली मराठी ती याची पुसा, अशा प्रकारचा दंडकच होता. आणि म्हणून या पंथाचे आचार्य जे होते नागदेवाचार्य, त्यांनी देखील आपल्या शिष्यांना असा आग्रह धरला होता की येणे माझे म्हातारी या नागवतील किंवा सामान्य स्त्रिये नागवून जातील. म्हणजे जर आपण मराठीतून लिहिलं नाही तर सामान्य माणसांना ज्ञान पोचणार नाही आणि म्हणून मराठीतूनच लिहिलं पाहिजे असा आग्रह धरला.
चक्रधरांच्या नंतर म्हणजे महानुभाव पंथाच्या नंतर महानुभाव पंथाच्या नंतर ज्ञानेश्वर हे आले, आपल्या महाराष्ट्रामध्ये आले, म्हणजे त्यांचा उदय झाला. त्यांनी देखील या मराठीचा आग्रह धरला यासाठी की मराठी ही काही कमी नाही आहे. मराठी अमृता अमृतालाही पैजा पैज जर लागली, अमृताचीही जर पैज लागली तर जिंकू शकते, अशा प्रकारचं मराठीचं सामर्थ्य आहे आणि सौंदर्य देखील आहे. आणि म्हणून मराठीतूनच लिहिलं पाहिजे अशा प्रकारे ज्ञानेश्वरांचा देखील आग्रह होता. तेव्हापासून मग चक्रधर ज्ञानेश्वरांच्या काळापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीला चांगले दिवस आले आणि त्याच्यामुळे अठरा पगड जातीच्या लोकांचं अध्यात्मामध्ये ते उन्नती करू शकले, ते ज्ञान संपादन करू शकले. हा एक मोठा अशा प्रकारचा आधार, मोठ्या अशा प्रकारचा ठेवा संत वाङ्मयाचा आहे. दुसरी बा बाब अशी की संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर हे त्यावेळेस भारत भ्रमण यात्रा करण्याला गेले. त्यावेळेस त्या दोघांमध्ये चर्चा करीत असताना आपापसामध्ये आपले विचारांचं आदानप्रदान झालं आणि त्यावेळेस ज्ञानेश्वरांच्या लक्षात आलं की तीर्थव्रत वगैरे अशा प्रकारे करण्याची काही आवश्यकता नाही, अध्यात्माच्या दृष्टीनं फक्त परमेश्वराचं स्मरण हे महत्त्वाचं आहे. यात्रेनंतर पंढरपूर या ठिकाणी जे मावंद झालं, म्हणजे लोकांना एक प्रकारची जेवणं द्यायचा ती एक पद्धत होती त्या काळामध्ये किंवा आजच्याही काळामध्ये आहे. त्या मावंद्यामध्ये सर्व म्हणजे अगदी ज्ञानेश्वरादी भावंडे, चोखामेळा, सावतामाळी, संत नामदेव हे सारेच एकत्र बसले जेवायला आणि त्यातून ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरांच्या भावंडांच्या हे लक्षात आले किंवा आपण या अध्यात्माच्या क्षेत्रात तरी भेदाभेद म्हणजे जातीभेद वर्णभेद पाळू नये. आणि तेव्हापासून अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये जातीभेद वर्ण वर्णभेद हा पाळण्याला एक प्रकारची बंदी त्यांनी स्वतःवर लादून घेतली. काय भेदाभेद भ्रम अंग अमंगळ अशा प्रकारे भेदाभेद करणं ही अमंगल गोष्ट आहे, अशा प्रकारची विचारसरणी त्यांनी मांडली. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी म्हणजे गीतेचा ग्रंथ जो संस्कृतात होता त्याचं रूपांतर ज्ञानेश्वरीमध्ये केलं, म्हणजे मराठीतून केलं. त्यामुळे मराठीतून लोकांना गीतेचं तत्त्वज्ञान कळलं. त्यापेक्षाही सोपी अशा प्रकारची गोष्ट म्हणजे हरिपाठ. हरिपाठ म्हणजे परमेश्वराचं स्मरण, त्याचं जे काही सामर्थ्य आहे किंवा परमेश्वराची स्मरण करणे ही जशी महत्त्वाची बाब आहे, त्याचं वर्णन हरिपाठामध्ये केलं. आणि हरिपाठाला तो करण्यासाठी कोणत्याही प्रकारे वेळेची अशा प्रकारचे बंधन नाही आहे. हरिबोला खाता हरिबोला गाता, उठता बसता हरिबोला, अशा प्रकारे संत एकनाथांनी देखील या नामस्मरणाचं महत्त्व आणि उपयोगिता ही सांगितलेली आहे. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर आणि संत एकनाथानंतर त्या काळामध्ये म्हणजे संत ज्ञानेश्वर आणि नामदेवांच्या काळानंतर मुसलमानी राजवट होती त्या काळात, पण संत नाम एकनाथांनी समन्वयाचं धोरण ठेवलं आणि आपल्या सर्व लोकांना जागृत केलं आणि त्यांनी देखील या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सर्व लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तुकोबा आले आणि तुकोबांनी तर हे ध्येय ठेवलं होतं की बा दि दिधल्या देहाचे सार्थक करीन आणिक आनंद आनंदे भरीन तिन्ही लोक. म्हणजे मला जो परमेश्वरानं देह दिला आहे त्या देह देहाचं सार्थक करण्यासाठी माझं ध्येय हे आहे की या जगामध्ये मी आनंद भरीन, अशा प्रकारचा ध्येय हे तुकोबांनी ठेवलं. आणि त्यामुळे तुकोबाच्या मनामध्ये एक काळ असा आला होता संकटांमुळे की आपण आत्महत्या करावी, पण ती आत्महत्या देखील तुकारामांनी केली नाही. कारण काय की त्यांनी असा अंतर्मुख होऊन विचार केला की या जगामध्ये कितीतरी आंधळे लोक आहेत, कितीतरी लुळे पांगळे लोक आहेत, अशा ठिकी अशा स्थितीमध्येही ते चांगल्या प्रकारे जगतात आणि आपण कशाला आत्महत्या करायची, म्हणून परमेश्वराचं स्मरण करायचं असा निर्धार करायचा आणि आपण जगायचं. आणि त्यांनी निस्वार्थपणे जगले. तुकोबा हे सावकार होते, त्यांचे वडील वडिलोपार्जित त्यांच्याकडे कर्जाची खतं आलेली होती. मग त्यांनी जर ठरवलं असतं तर त्या कर्जाच्या खतांकडून त्यांनी पैसा वसूल केला होता ल केला असता, परंतु तुकोबांनी निस्वार्थपणे ती वाट्याला आलेली जी कर्जखतं होतं होती ती सर्व फाडून टाकली. अशा प्रकारे साऱ्या संतांची ही कामगिरी होती. संत रामदास हा यांचा समर्थ संप्रदाय होता, पण तो देखील आध्यात्मिक क्षेत्राला अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचा. त्यांनी सोपे सोपे मनाचे श्लोक लिहिले, मूर्खाची लक्षणे लिहिली, उत्तम उत्तम पुरुषाची लक्षणे लिहिली. अशा प्रकारे संत रामदेवांनी देखील, संत रामदासांनी देखील या समाजामध्ये जागृतीचं काम केलं. आणि संत रामदासांनी लोकांच्या शक्तीवर देखील म्हणजे शक्ती बलोपासना केली पाहिजे हाही विचार मांडला. बलोपासना करण्यासाठी त्यांनी हनुमंताचं प्रतीक समोर ठेवलं आणि ठिकठिकाणी हनुमंत मंदिरे ही त्यांनी उभारली. त्याचा उद्देश असा होता की हनुमंत हा बलवान होता, पण त्यासोबतच तो बुद्धिवान देखील होता. तेव्हा हे लोकांनी नव्या पिढीने लक्षात घ्यावं की बळ प्राप्त करावं, परंतु बुद्धी देखील चांगली असावी. आणि रामाची भक्ती हनुमंत करीत असत तेव्हा भक्ताचं श्रेष्ठत्व देखील हनुमंताच्या मार्फत हे लोकांच्या मनावर पटावं. अशा प्रकारे रामदासांचंही कार्य समाजामध्ये होतं. त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज आणि संत गाडगेबाबा यांची चांगल्या प्रकारची निस्वार्थपणे त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्य केलं आहे. ही गोष्ट आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे. जगाच्या कल्याणा अशा प्रकारचं एक पुस्तक सतपाल सोहळे यांनी लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे राष्ट्रसंत तुकडोजी, गुलाबराव महाराज आणि गाडगे महाराज यांच्या कार्याबद्दल त्यांनी लेखन केलेलं आहे. ते वाचनीय आहे, ते आपण वाचलं पाहिजे. या संत साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अंतर्मुख होऊन संतांनी जे सांगितलं असेल ते आपण आचरण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच हे संत साहित्य संमेलन यशस्वी झालं किंवा संत साहित्य संमेलनाची यशस्वीता त्यामध्येच आहे.